शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत ज्वारीच्या टॉप चार व्हरायट्या ज्या मार्केटमध्ये चांगले उत्पन्न देतात. एकरी अठरा क्विंटल वीस क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी ज्या जे काय जे काय ज्वारी आहे ती उत्पन्न देते. मग तुम्ही रब्बीमध्ये पेरू शकता, लेट रब्बीमध्ये पेरू शकता. ज्या अशा ज्या व्हरायटी आहेत त्या तुम्हाला एकरी पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत उत्पन्न देईल. तर अशा आपण ज्वारीच्या व्हरायट्या जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करू व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपलं जे काही पेज आहे ते फॉलो करा. चॅनलवर पाहत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जी काय आपली पहिली व्हरायटी आहे ती आहे त्या ठिकाणी जे के जी जे के जी सीड आहे, जे के सीडची त्या ठिकाणी जे के सीडची ज्योती त्या ठिकाणी व्हरायटी आहे. तुम्ही ती सुद्धा तुमच्या ज्वारीची व्हरायटी तुम्ही लावू शकता. किंवा याच्यानंतर जी काय निर्मल सीड्स कंपनीची जी काय अकरा पंच्याहत्तर येते ती सुद्धा तुम्ही तुमची रब्बी ज्वारी म्हणून किंवा लेट रब्बीमध्ये तुम्ही ह्या ज्वारीची त्या ठिकाणी पेरणी करू शकता. आता मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चांगली चालणारी ती म्हणजे न्यूजीन सीड्स कंपनीची विठ्ठल जी काय हायब्रिड म्हणजे जी काय ज्वारीची व्हरायटी आहे ती तुम्हाला अठरा ते वीस बावीस क्विंटलपर्यंत सुद्धा एकरी उत्पन्न देते. त्याचप्रमाणे जे काय ॲडव्हान्टा सीडची जी काय पाचशे सदतीस नावाची ज्वारीची व्हरायटी आहे ती सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी उत्पन्न देते. जे काय तुम्हाला मी तीन चार व्हरायटी सांगले त्या चार व्हरायटीपैकी तुम्ही कुठली एखादी व्हरायटी तुमच्या शेतामध्ये लावून तुमचं जे काही ज्वारीचं उत्पादन आहे ते वाढू शकता आणि त्या ठिकाणी चांगले जे काय उत्पन्न आहे ते ज्वारीच्या पिकामधून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेती संदर्भात माहितीसाठी आपलं चॅनल फॉलो आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.